अपार मेहनत घेऊन आपण अपार ID generate केले. विद्यार्थी अपार IDचा आपल्याला फक्त नंबर मिळाला आहे. सदर अपार ID हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट असल्याने ते डाउनलोड करणे खूप आवश्यक आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण अपार ID, अपार ओळखपत्र हे कसे डाउनलोड करावे यासंबंधी माहिती या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचं नवनवीन कंटेंट सर्वप्रथम फक्त आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गुगलवरती डिजिलॉकर असं सर्च करणार आहोत. डिजिलॉकर सर्च केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम वरती जे डिजिलॉकर दिसत आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस इथं आपल्याला ओपन होणार आहे. आपण गुगलच्या माध्यमातून सुद्धा अपार ID download करू शकता किंवा आपण जर डिजिलॉकर हे ॲप्लिकेशन अगोदरच डाउनलोड केले असेल तरीसुद्धा आपण त्यावरून अपार ID हे डाउनलोड करू शकतात. आता सदरील अकाउंटमध्ये आपण विद्यार्थ्यांचे अपार ID generate केले, त्यामुळे डिजिलॉकरवरती आपण विद्यार्थी हे साईनअप केलेले आहे. डिजिलॉकरवरती आपण अपार ID हा तयार केला आहे, त्यामुळे आपण त्यांच्या अकाउंटवरती साइन इन केलेलं आहे. त्यासाठी त्यावर विद्यार्थ्यांची अधिकची माहिती भरण्याची आवश्यकता नाही. आता आपण डिजिलॉकर ओपन झाल्यानंतर इथं साइन इन असं म्हणणार आहोत. साइन इन म्हटल्यानंतर इथं आपल्याला "Sign in to your account" असं इथे दाखवत आहे. येथे आपण पाहू शकता, इथे आपण मोबाईलच्या माध्यमातून, विद्यार्थ्याच्या युजरनेमच्या माध्यमातून आणि विद्यार्थ्यांच्या आधार कार्डच्या माध्यमातून सुद्धा आपण इथे अपार ID हे डाउनलोड करू शकतो. तर आपण सहज आणि सोप्या पद्धतीने विद्यार्थ्याच्या आधार नंबर जो आहे त्याद्वारे आपण अपार ID इथे डाउनलोड करणार आहोत. त्यासाठी आपण आधार या टॅबवर क्लिक करणार आहोत. तर विद्यार्थ्याचा जो आधार आपण इथं टाकणार आहोत तो आधार मोबाईलशी कनेक्ट असणे खूप आवश्यक आहे. म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक असणे खूप आवश्यक आहे, कारण OTP हा आपल्याला त्या मोबाईल नंबरवरती जाणार आहे. इथं आपण आता आधार क्रमांक नमूद करणार आहोत.
इथं आपण विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट म्हणणार आहोत. इथं OTP आपल्या नंबरवरती सेंड झालेला आहे. सदरील OTP हा फक्त 10 मिनिटाकरता वैध असेल. OTP आल्यानंतर इथं OTP टाकून या दिलेल्या चौकटीमध्ये आपण टिक करणार आहोत. त्यानंतर इथं सबमिट आपण म्हणणार आहोत. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला इथं व्हेरीफाय सिक्युरिटी पिन येईल. आता मी इथे माझं डिजिलॉकर हे अगोदरच ओपन केलेलं आहे आणि मी अगोदरच याचा पासवर्ड सेट केलेला आहे. इथं तो पासवर्ड, डिजिलॉकरचा पासवर्ड आपण इथे टाकणार आहोत. जेव्हा आपण डिजिलॉकर हे ओपन करतो तेव्हा तिथं आपली माहिती भरून आपण एक पासवर्ड सेट करायचा असतो. तो पासवर्ड मी इथे टाकून सबमिट असं म्हणणार आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपण इथे पाहू शकता, आपला थोडा वेळ घेण्यात येईल. इथे ज्या विद्यार्थ्याचं आपण नाव टाकलेलं आहे तिथं डाव्या बाजूला आपल्याला विद्यार्थ्याचे नाव दिसेल, उजव्या बाजूला त्या विद्यार्थ्याचं जे आधारवरचं प्रोफाईल पिक्चर असेल ते दिसेल. इथं खाली आपल्याला अपार ID असं दिसत आहे आणि इथं बाजूलाच विद्यार्थ्याचं आपल्याला आधारसुद्धा दिसणार आहे. डिजिलॉकर हे सरकारमान्य आहे. आता आपण इथं आपल्याला अपार ID download करायचे आहे. त्या अपार IDवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला PDF स्वरूपात ते आपण ओपन करणार आहोत. इथं आपल्याला PDF उपलब्ध झालेली आहे. ती PDF आपण आता ओपन करणार आहोत. इथं आपल्याला डाउनलोड फाईल अगेन, मी अगोदरच ही फाईल डाउनलोड केलेली आहे, तर मला परत विचारत आहे की तुम्हाला ही फाईल परत डाउनलोड करायची आहे, तर आपण इथं डाउनलोड अगेन म्हणणार आहोत. इथं आपली फाईल डाउनलोड झालेली आहे, ती आपण आता ओपन करणार आहोत. आपण इथे पाहू शकता, इथं सदरील विद्यार्थ्याचं नाव, बाजूला फोटो, इथं स्कॅनर, अपार ID क्रमांक, जेंडर अशी माहितीही दिसत आहे. या प्रकारे आपण इथे पाहू शकता, इथं विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे, विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्याचं जेंडर आणि अपार ID क्रमांक. उजव्या बाजूला विद्यार्थ्याचा फोटो आहे आणि त्या फोटोवर ग्रीन टिक आलेली आहे. त्यानंतर इथं डिजिलॉकरचं सिम्बॉल दिसत आहे.
अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं अपार ID हे डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, सदरील माहिती ही खूप महत्त्वाची आणि विद्यार्थ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आहे. तर सदरील व्हिडिओ हा आपण आपल्या शिक्षक समूहामध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन लेटेस्ट कंटेंटबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.